मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरच्या महाधिवेशनामध्ये आपलं मन मोकळं केलं. ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेकडून होणाऱ्या टीकेची शिंदेंनी व्याजासह परतफेड केली. जुन्या काळातला एका कटाचा प्लॅन देखील मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवला. मुख्यमंत्र्यांचा रौद्रावतार आणि श्रीकांत शिंदेंचा भावनिक आवेग यामुळे अधिवेशनाचा आजचा दिवस गाजला. बघूया याबाबतचा खास रिपोर्ट.
शिंदेंच्या अधिवेशनाच्या कोल्हापुरातल्या महाअधिवेशनाची सांगता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भाषणानं झाली. महाअधिवेशन संपलं असलं तरी लोकसभेच्या तोंडावर वाकयुद्धाचं बिगुल वाजायला मात्र सुरुवात झाली आहे. कोल्हापुरातल्या एकनाथ शिंदेंनी भातात राखून ठेवलेले बाण काढत उद्धव ठाकरेंच्या दिशेनं सोडलेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं घर जाळण्याचा ठाकरेंचा कट होता असा आरोप शिंदेंनी केलाय.
मी सांगेन, असा कुठला पक्षाचा प्रमुख असतो की आपल्याच नेत्याचा पान उतारा करायचा, कारस्थान करायचं? जे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांना भर सभेतून व्यासपीठावरून खाली उतरायला लावलं. कुणाचं कारस्थान? कुणाचं कारस्थान? त्यांचं घर जाळायला माणसं पाठवली, ही कुणाचं कारस्थान? ज्याला सांगितलं तो आपल्या बरोबर आहे. ते म्हणतो मला असं हे सांगितलं. मी रामदासबाईंना सांगितलं, षण्मुखानंदमध्ये येऊ नका, तुमचाही मनोहर पंत करायचा प्रयत्न इकडे चालू आहे. एकनाथ शिंदेला अजून तुम्ही ओळखलं नाही का एवढ्या वर्ष? तुम्हाला जे पाहिजे ते देईन, माझ मी देणारा आहे, घेणारा नाही. कशासाठी अशा प्रकारची घाणेरडी? आणि त्या काळामध्ये माझ्या घरावर आंदोलन करणार, हल्ला करणार म्हणून बैठक झाली, त्याला हिंमत लागते. आलेले, मी तेव्हा बोललो होतो, आलेले पायाने जाताना ॲम्ब्युलन्समध्ये गेल्याशिवाय राहणार नाहीत, असे माझे कार्यकर्ते आहेत.
उद्धव आणि आदित्य ठाकरे एकनाथ शिंदेंच्या दाढीची नेहमीच खिल्ली उडवतात. त्याला उत्तर देताना देखील शिंदेंनी हिंदी गाण्याचा आधार घेतलाय.
दाढीवर आले, भले दाढीला खेचून आणले असते. अरे दाढी काय ती अशी काय एवढी हलकी आहे का? हलकी आहे? या दाढीने तर तुमची गर्वाची आणि अहंकाराची गाडी खड्ड्यात घातली ना. म्हणून कुठे कुठे नाड्या कोणाच्या आहेत त्याही मला माहित आहे, जुळलेल्या. एक सांगतो तुम्हाला, ते जसे दिसतात तसे नाही. इनोसेंट चेहरा, इनोसेंट चेहऱ्याच्या मागे अनेक चेहरे आहेत. एक गाणं आहे, एक काय तो एक चेहरे के पीछे, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग, असा विषय आहे तो.
ठाकरे पिता पुत्रांवर टीका करताना एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांच्या काळातील मातोश्री आणि आताच्या मातोश्रीमध्ये त्यांना जाणवलेला फरक सांगितला.
आज काय झालंय? मातोश्री बाळासाहेब असताना मातोश्री हे पवित्र मंदिर होतं, त्याचं आता काय झालंय? उदास हवेली झालेली आहे. काय आहे तिथे? बाळासाहेबांचं वास्तव्य तोपर्यंत ते पवित्र मंदिर होतं. आज तुम्ही कशा पद्धतीने वागताय, कशा पद्धतीने वागताय? जिथून वाघाची डरकाळी फुटायची तिथून आता रडगाण्याचा आवाज येतो, शिव्या शाप देण्याचा आवाज येतो, दुसरं काही नाही. जेव्हा तुमच्या परिवाराच्या मागे काहीतरी तुम्ही केलेले कृत्य बाहेर यायला लागलं तेव्हा तुम्ही दिल्लीला गेले, अजित पवार आणि अशोक चव्हाण यांच्याबरोबर बाहेर काही विषयावर बोलले, नंतर आतमध्ये गेलात, मोदी साहेबांबरोबर बसलात, बाहेर येऊन तुम्हाला घाम आला, तुम्ही दोन ग्लास पाणी पिलं आणि तुम्ही त्यांना कमिटमेंट करून आलात की आता आपण एकत्र येऊया आणि आपली युती करूया. म्हणजे एकदा नाही, तुम्ही दोनदा फसवलंय, दोनदा फसवलंय या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मोदी साहेबांना देखील.
एकीकडे Eknath Shinde ठाकरेंविरोधात आक्रमक झाले होते, तर याच महाअधिवेशनात त्यांचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदे देखील भावूक झाले.
की शिंदे साहेबांना मी जे पाहिलं हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं. मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असेल. कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो, अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार, आमच्यासाठी कधी वेळ देणार. त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं. आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा की ज्या बापानी जे आहे या सर्व शिवसैनिकांना जे आहे ते आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं, म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला.
दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदेंच्या महाअधिवेशनावर टीकास्त्र डागलंय.
ते बेडगे शिवसैनिक आहेत, त्यांना जर एवढा शिवसैनिक नि बाळासाहेब नि हे जे काय म्हणतायत, मुळामध्ये बाळासाहेबांनी कधीही गद्दारांना अं, शिल्लक ठेवलं नाही. बाळासाहेबांनी गद्दारांना कधी क्षमा केली नाही. सहानुभूती मिळवण्याचा प्रकार आहे. तुम्ही किती कंटेनर दिले उद्धव साहेबांना आणि ते तुम्ही कुठून आणले ते एकदा जाहीर करा. म्हणून एकदा त्यांनी जाहीर सांगावं, असं मोगम बोलू नये. किती कंटेनर दिले, कुठून आणले, कोणाकडनं घेतले आणि कुठे पोहोचवले, एकदा त्यांच्या हिंमत असेल तर त्यांनी जाहीर करावं.
आता आरोप प्रत्यारोपाची धार अधिक तीव्र होणार आहे. अश्रूंना उत्तर देण्यासाठी कदाचित पलीकडूनही अश्रू ढळतील किंवा शब्दाचे बाण चालवले जातील, कारण निवडणुका जवळ आल्या. मात्र मतदारानं एक भूमिका आवर्जून घेतली पाहिजे, ती म्हणजे तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ, महाराष्ट्राच्या विकासाचं काय ते आधी बोला. पंकज दळवीसह शेखर पाटील, pudhari news, कोल्हापूर.